जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे 13वे थेट वंशज असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या आणि उदयनराजेंचं तिकीट लांबवावं, उदयनराजेंची सीट अडचणीत आहे असं यांनी आणि याच्या बगलबच्चांनी भारतीय जनता पार्टीला सांगितलं. सगळं उदयनराजांना कळलं आणि म्हणून उदयनराजे खासदार झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा गेले. त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तिथं लावलेला याचा फोटो काढून बाहेर फेकून दिला. माहिती त्यांनी हे म्हणले, ह्या भांडगुळाचा इथं फोटो कशाला पाहिजे, ह्याचा काय संबंध आहे? आणि हा खरं तर अमित शहासारखी दाढी वाढवून स्वतःला प्रति अमित शहा या मतदारसंघामध्ये समजायला लागला होता. इथल्या लोकांना त्रास द्यायचा पराभव निश्चित आहे, आपण नक्की हारणार आहे. त्यामुळे याच्या पायाखालची वाळू सरकले आणि त्यामुळे हे अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य किंवा घाणेरड्या पद्धतीने खरं तर याला स्वतःला आबरू आता त्याला एवढंच त्याला सांगायचं आहे. जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. एकाच भाषेत त्याला सांगतोय. आता इथनं पुढं आत्ताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया, तुला 3 महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही.